नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बाहीला जॉईन कसं द्यायचं. जर बाहीला कापड कमी पडत असेल तर आपण बाहीला जॉईन कसं द्यायचं. तर या ब्लाऊज पीसमध्ये मला दोन्ही साईडला जॉईन द्यावा लागतोय, कारण आहे ना कापड खूप कमी पडतंय. तर बघा कसं जॉईन दिलं. दोन मी अशा पट्ट्या काढून घेतल्या. हे बघा, बाजूवरती सरळ बाजू ठेवून टाचणीने पिनअप करून घेतलं. दोन्ही साईडला पण ठेवून घेतले. आपण त्याला आहे ना टिप मारून घेऊया, डबल टिप मारून घेऊया आणि नंतर त्याला आपण दाब टिप देऊन घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण दाब टिप देऊन घेऊया. अशा प्रकारे दाब टिप देऊन घेऊ आणि सरळ कापड कट करून घेऊया. कापड थोडंसं तिरकं होतं माझं, त्याच्यामुळे आपण थोडंसं सरळ कट करून घेऊ. दोन्ही साईडला बघा अशा मी डब डबल टिप देऊन घेतल्या. नंतर असं दाब टिप देऊन घेऊया, म्हणजे दाब टिप दिली की फिनिशिंगला पण व्यवस्थित दिसतं आपल्याला. आपण अशी बाही जोडून घेऊया. सरळ बाजूला अस्तर ठेवून खालच्या साईडला पाव इंचची टिप मारून घेऊया, दाब टिप देऊन घेऊया आपण. अशा प्रकारे आता आपण बाहीला उलट्या साईडनी साईड साईडनी आपण टिपा मारून घेऊया आणि साईडचं कापड कट करून घेऊ. अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे. बाहीला जो जॉ जॉईंट दिलता ते पूर्ण आतल्या साईडला गेलेलं आहे आणि कापड पण वरती दिसत नाही आणि धागे निघायचा पण प्रश्न नाही. त्याच्यामुळं पहा किती सोप्या पद्धतीने आपण जॉईंट दिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.